आश्रम श्री बाबा बजरंगदास जी महाराज, बजरंगदास जी महाराज की पुण्य भूमि है और यहाँ पर उनके कृपाकारी शिष्य हुए स्वामी तिलक जी महाराज।
आवाज जोर से.
ये चिंचवड कुटी वाया टिमरनी तहसील है, जिला हरदा है और यहाँ बाबा जी 27 सिद्ध संत रहे और उनके कृपा शिष्यों में स्वामी तिलक जी महाराज देश विदेश की यात्रा की और उन्होंने धर्म का प्रचार किया, भारत संस्कृति को, भारतीय संस्कृति को बहुत ही विस्तार के रूप में विदेशियों को समझाया गया। यहाँ पर विदेशों में भी ज्ञान मंदिरम के नाम से आश्रम है और ये सिद्ध सिद्ध एवं पुण्यभूमि माँ नर्मदा के तट पर है।
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. बघा किती खूप सुंदर हा परिसर आहे. नर्मदे हर.
श्री राम जय राम जय जय राम. महाराष्ट्र.
हे इकडे तीन गोबर गॅस आहेत असे वळीनं आहे आणि पुढे दिसते ही गोशाळा आहे. हा गोशाळा भेट द्यायला गेलेत. मध्ये यार ही एक गोशाळा आहे इकडे. काल रात्री इथं मुक्काम होता चिचोडमध्ये आणि आता इथून परत पुढचा प्रवास सुरू करतोय आम्ही. नर्मदे हर. नर्मदा मैया इकडेच आतल्या साईड, खालच्या साईडला आहे. काल आम्ही इकडे गेलतो खाली. नर्मदे हर. आणि इथं आम्ही <clears throat> राहायला होतो इथं आश्रममध्ये. नर्मदे हर. जिंदगीभर. चला, आता पुढचा प्रवास सुरू करू परत. नर्मदे हर. आणि हे इकडेही नर्मदा मैया हे बघा दिसते इथं. नर्मदे हर. ही गोशाळा बघा.
सुरुवात हा आश्रमपासून असा पुढं आल्यानंतर असा रस्ता येतो. हे बघा, बैलगाडी वाट आहे रानातून. थंडी आहे. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. तो तिकडं हायवे गेलाय. हे सूर्यदेवता आपल्या पाठीशी येत आहेत. इकडं ब्रिज आहे पुढं. हा आडवा आता हायवे लागलाय, भोपाळला जाते. 111 किलोमीटर भोपाळ. नेमावर आहे 26 किलोमीटर. आणि हा पुढे मोठा ब्रिज आहे, ती नर्मदा माता मैया. आता आम्ही इकडून आलो, आता इकडच्या साईडला असं खाली सरळ जायचं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. 7:30 वाजलेत. राम हवे थंडी गार. रामकृष्ण हरी. नर्मदे मामी देवी नर्मदे सर्व शिवप्रत जय राम. ही अशी आता परत रानातून रस्ता पुढे सुरू झाली. नर्मदा. ही अशी आता परत रानातून रस्ता पुढे सुरू झाली. ए हर. हे बघा, नर्मदा माता की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही इकडं अशी परंपरा आहे, गावातील सर्व महिला ह्या अशा सकाळी नर्मदा मैयाचं दर्शन घ्यायला येतात तिथं असे.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. बघा, नर्मदा मैया या पुढच्या साईडला, या साईडला हरभऱ्याचं रान आहे, खूप मोठं आहे. बघाल तिकडे सगळा हरभराच आहे या साईडला. आणि तसंच इकडच्या साईडला हा सगळा गहू आहे.
मस्त गवत आहे.
हा गहू, गवत बघा.
गवत गवत.
हे अशी पायवाट.
15-20 मिनिटं.
नर्मदे हर. हा सगळा गहू आहे इकडं. नर्मदे हर. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. पादपंकजं नमामि देवी नर्मदे.
पिवळा पडला की हरभरा.
आणि इकडे हे वटाणे आहेत, हरभऱ्यामध्येच वटाणे घातलेत.
धन्यासाठी एक कोथिंबीर मोठी ठेवली बघ.
नर्मदे हर.
हा.
कुठे? हा, इथं कुंभार कावरावरती हो का, दिसतोय का झाडात? नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, बस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री मा नर्मदा मातोश्री अन्नक्षेत्र कुटिया, जिल्हा हरदा या इथं आता आम्ही पोचलो आहे सकाळचं. नर्मदे हर. 10 वाजून 14 मिनटं झालेत. बालभोगसाठी आम्ही इथं बस आलो. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मार्गावरतीच हे आश्रम आहे इथं. नर्मदे हर. इकडे गोमाता आहे बघा.
हे खूप सुंदर आहे.
एक तरी कहीं भी बना रे.
कपिलाजी. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
श्री नर्मदा मातेश्वरी अन्न क्षेत्र ट्रस्ट, जिला हरदा, ग्राम शमशाबाद की ओर से अन्न क्षेत्र चल रहा है.
नर्मदे हर.
नर्मदे. ये यूट्यूब का नंबर ले ली.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
तहसील टिमरनी, जिला हरदा.
जी.
श्री नर्मदा मातेश्वरी अन्न क्षेत्र ट्रस्ट, जिला हरदा की ओर से 4 साल से यहाँ अन्न क्षेत्र परिक्रमावासी की भोजन व्यवस्था, नाश्ता, चाय, ठहरने की व्यवस्था सब चालू है.
सब चालू.
गोंधळ.
और ये जो गोंदोलेकर महाराज है, उनका पहला कहाँ आश्रम था?
उनका हंडिया में.
हंडिया में थे, हाँ. उन्होंने चातुर्मास उधर
चतुर्मास करा था उन्होंने.
कराते हो.
वहीं से जब से भी अन्न क्षेत्र 100 साल हो गए.
उधर 100 साल से अन्न क्षेत्र चालू है.
चालू था अभी यहाँ शुरू कर.
और अभी इधर 4 साल से चालू किया है. ये गोंदोलेकर महाराज उनका नाम से इधर ये आश्रम चलाते हैं. तो ये हमारे महाराष्ट्र से सांगली जिला में आता है, विटा के पास आता है, विटा मायनी के पास. बहुत बड़ा समाधि मंदिर है उधर. और उधर से बोला जाता है उधर भी कि मध्य प्रदेश में महाराज जी गए थे करके.
हाँ, हंडिया ग्राम.
हमने बहुत बार उधर गए हैं, तो उधर से हमें जो जानकारी मिली है, वही जानकारी आज हमें मध्य प्रदेश में भी मिली कि 100 साल से इधर वो
श्री राम जय राम जय जय राम.
अन्न क्षेत्र चलाते.
क्षेत्र चालू.
नर्मदे हर.
नर्मदे हर. फुटाणा द्यायलेत बाबा हे. महाराष्ट्र से बाबाजी.
महाराष्ट्र, महाराष्ट्र, सांगली से. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. बाबा घर आव फुटाणा लो असे तो उल्लेख आहे यावर. आणि त्या आजोबा बघितला आता हे असे फुटाणे आपल्या झोळीमध्ये दिलेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आश्रम का नाम?
ये देवघाट मढ़ी अजनई है.
जी.
ये ग्राम अजनई के हैं और स्वजन से सभी भक्तजन क्षेत्र के वासी के द्वारा ये चलाया जा रहा है. अभी ये चलाते चलाते अभी हमारे को महीना सवा महीना हुआ है. अभी नया नया चल रहा है.
जी.
और माँ नर्मदा की कृपा से आगे भी इस तरह सुचारू रूप से चलता रहेगा।
जी.
अन्य क्षेत्र है ये।
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
धन्यवाद.
नर्मदे हर. विश्वकर्मा निवास. हे बघा, मंदिर किती सुंदर आहे. इथं आश्रम केलं. बाबाजी, कोणसा मंदिर आहे?
ये राधा कृष्ण मंदिर.
राधाकृष्ण मंदिर आहे. गाव?
सुरजना.
सुरजना.
सुरजना गाव.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
राधाकृष्णाचं मंदिर आहे हे, खूप सुंदर. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर जिंदगी भर. किती सुंदर घर आहे तिकडं. नर्मदे हर जिंदगी भर असं जागी जागी प्रत्येक घरावर लिहिलेलं आहे. हे बघा. नर्मदे हर. नर्मदे हर. आपण हे पुढं बघताय, हे मा नर्मदा मातेचं मंदिर आहे आणि त्याच्याच इकडे पुढच्या साईडला मा नर्मदा माता वाहते. हे बघा, किती सुंदर नर्मदा मातेचं मंदिर आहे हे. नर्मदे हर. परिक्रमाच्या मार्गावरतीच आहे. हे बघा, नर्मदे हर. ही सगळी दिसते आहे पुढची मोहरी आहे. मोहरी आता काढायला आली ती. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर जिंदगी भर असं ह्या गावामध्ये प्रत्येक भिंतीवर लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली कमळ फूल काढलेलं आहे. जय श्रीराम. संध्याकाळचे 4 वाजलेत. संध्याकाळच्या मुक्कामच्या दिशेनं आम्ही निघतोय आता. आमचा प्रवास सुरू आहे. अजून 6 ते 7 किलोमीटर जायचं आहे संध्याकाळच्या मुक्कामपर्यंत. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी. आज मस्तपैकी आपण नर्मदा मैयाच्या इथं किनाऱ्याला आंघोळ केली, आरती केली, परत तिथून निघालो. रोजच करतोय आम्ही. नर्मदे हर. हे बघा, नर्मदा मैया दिसली का?
नर्मदा मैयामध्ये स्नान केल्यानंतर ना सगळा आळस, थकाव, कंटाळ तर येतच नाही आहे, तरी जातो सगळा. एकदम फ्रेश वाटतं, फ्रेश. नर्मदा माताचा आशीर्वादच वेगळा आहे. खरंच एकदा ना एकदा तुम्ही नर्मदा परिक्रमा करा. कमेंटमध्ये नक्की लिहा, नर्मदे हर जिंदगी भर. जय शिवराय. नर्मदे हर दादाजी. हे बघा नर्मदा मैया. नर्मदे हर. हे बघा. नर्मदे हर. मैया. आता सगळा रस्ता परत असा लागलाय. मैयाच्या किनाऱ्यातून जायचंय, पात्रातून, मैयाच्या एकदम जवळ. नर्मदे हर. नर्मदे हर. नदीजवळनं सगळं वाट आहे, पायी वाट आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा. नर्मदाच्या मैया, मा नर्मदा. हे बघा. आणि अशी वाट आहे, पायवाट. पाऊले चालती नर्मदा परिक्रमेची वाट म्हणत, नर्मदे हर जिंदगी भर. हे बघा, हे पाठीमागे यायला लागलेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. ही जी नाव बघताय तुम्ही आता, ती नाव मधून हे काढली जाते, वाळू काढली जाते पाण्यामध्ये हे करून. तेव्हा इकडे काढायला लागलेत ते पोरं, वाळू काढायला. नर्मदे हर. हे बघा, ही अशी नावातून भरून आणली जाते वाळू आणि ट्रॅक्टर डब्यामध्ये भरली जाते. किती मेहनतीचं काम आहे हे बघायला तुम्ही. नावात भरून आणून इकडं ट्रॅक्टरमध्ये भरतात. नर्मदे हर. हा. नर्मदे हर.
हरिहर आश्रम रुकना, मैं फोन कर दूंगा।
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, ही अशी वाळू नावातनं भरून आणतात आणि इकडे वरती ठेवतात. परत ट्रॅक्टरच्या डब्यामधून बाहेर नेली जाते. खूप मेहनतीचं काम करतात इकडचे लोकही. नर्मदे हर, जिंदगीभर.
फोन लगा के.
नर्मदे हर.
रुकने को राम.
नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा जी, आपका नाम?
मेरा नाम रंगलाल है महाराज जी.
जी.
ग्राम मनोहरपुरा.
जी, नर्मदे हर.
फुल सेवा में लगे रहता हूँ महाराज जी, महात्मा की सेवा में यहाँ भी चाय में लगे रहता हूँ राम जी, है ना.
नर्मदे हर.
नर्मदे हर, राम नर्मदे हर.
नर्मदे हर. हा इथे एक संगम आहे, त्यावरती बॅरेल टाकून असं फुल बनवलेलं आहे. इकडची आपली नर्मदा मैया आणि इकडून हे असा इथनं आलेला हा संगम.
ये नदी का नाम सोजला गांव से है और ये नदी कौन सी है?
नर्मदे हर.
ये नदी कौन सी है?
नर्मदे हर. हे बघा, हे असं हे झुलतं फुल केलेलं आहे. खूप सुंदर झुलतं फुल बनवलेलं आहे असे बॅरेल टाकून. हे बघा, तिकडं आली नदी अशी आणि इकडं अशी नर्मदा माताकडे हा संगम आहे इथं. आणि हे एवढं भारी झुलतं पूल तयार केलं आहे, हा ब्रिज तयार केला आहे. ते खाली बॅरेल लावले आहेत, त्याच्यामुळे जसं पाणी वाढेल तसं हे वरती वरती येतं आहे. हे बघा, आणि नदी पार करायला पण खूप सोपं, सुंदर. नर्मदे हर. बाबाजी, नदी कोणसी आहे? नर्मदे हर. हे बघा, किती केवढ्यात आम्ही नदी पार केली. खूप सुंदर पद्धतीचा ब्रिज बनवलं इथं, झुलतं फुल. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. हे उत्तर तटचं बघा, मठ दिसतं इथून, किती सुंदर. आणि हे पुढं ब्रिजचं काम चालू आहे, निम्म्यापर्यंत झाले, अजून पुढे काम चालू आहे ब्रिजचं. इथं मोठा हा डॅम होणार आहे. हे पूर्ण डॅमच्यासाठी इकडे बॅकवॉटर असणार आहे. ही नकाशामध्ये सुद्धा दाखवले जाते, ही बॅकवॉटर डॅमसाठी आहे. आणि इथं ही जागा डॅमसाठी वापरण्यात येणार आहे. नर्मदे हर. हे अशी वाट आहे, पायवाट. आम्ही चाललो आहे आता. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. नर्मदे हर.
बघा किती सुंदर रस्ता काढलाय जंगलातून. उंबर. मध्ये यार. बघा किती सुंदर. नमामि देवी नर्मदे, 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 नमामि देवी नर्मदे. हे बघा, हे झाडावरती असं झाडाच्या खालच्या साईडला ठेवून पूजा केलीत. आणि इथून अशी आतमध्ये पूर्ण जंगला जंगलातनं वाट आहे, वाट पडल्या.
आपने बकरी की है ना?
नर्मदे हर. हे बघा.
ये ऐसा ऐसा रहता है.
ये तो और बाबा कम है.
बकरीची पूच बघा किती लांब लांब आहे इकडच्या साईडला.
अलग जाति का है.
हाँ, ये कम है, इससे जमीन में पूंछ टिक जाती है.
बघा.
और एक
आपल्याकडे असते ते ह्याच्यापेक्षा कमी शेपटी शेपटी असतात.
वो हिरण घासी है.
आणि ह्यांच्या बघा खूप मोठ्या मोठ्या आहेत शेपटी आहे.
और पूंछ भी नहीं आती.
वेगळ्या जातीचे आहेत.
इस प्रकार से आती.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे पुढे वरती आश्रमकडे रस्ता गेला. आजचा संध्याकाळचा मुक्काम इथं असणार आहे वरती. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
नर्मदे हर. ही जमीन बघताय तुम्ही, लांब लांबपर्यंत जिथपर्यंत नजर जाते, पुढे रस्ता आहे तिकडं, तिथंपर्यंत एका मालकीची जमीन आहे ही. खूप मोठी, खूप एकर जमीन आहे ही. एकाच मालकीची आहे. बघा इकडे कशी शेती करतात, टिकवून ठेवतात जमीन, विकत नाहीत. पूर्वजांचे जे देण आहे ते असं राखतात. आणि सगळ्या जमिनीमध्ये सगळं गहूच लावलेलं आहे. ती बघायला तुम्ही, ही शेती आहे, ही खसखसची शेती आहे. आपण जे खसखस मसाल्यामध्ये वापरतो, खातोय, त्याची ही शेती आहे सगळी. हे खसखस आहे, अशा पद्धतीनं खसखस येते. याला वरती हे लागतंय, छोटे छोटे असे हे लागतात त्याला. हे बघा, नर्मदे हर. आता आम्ही आश्रमच्या जवळपास पोचलो आहे आणि हे बकरीवाले बाबा इथे आम्हाला आश्रमपर्यंत रस्त्याचं मार्गदर्शन करलेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. 5 वाजून 17 मिनटं झालेत. अजून 1-1.5 किलोमीटरच्या आसपास आश्रम आहे. वांगी परत. हे संध्याकाळचं आश्रम, श्रीहरी हर आश्रम पोचलोय आम्ही. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. हे बघा, आश्रम किती सुंदर आहे, किती स्वच्छ ठेवलेत. नर्मदे हर. सुंदर आश्रम ठेवले. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. इकडे हे विश्राम निवास परिक्रमावाशांसाठी. हे बघा, किती सुंदर निसर्ग स्वच्छ ठेवलाय. आश्रम एकदम सुंदर बनवलाय. नर्मदे हर.
नाही, ते आपल्या कानावर.
नर्मदे हर. हर हर हरिहर आश्रम आहे. खूप सुंदर पद्धतीनं स्वच्छता ठेवली आहे इकडं.
हे बघा, हरिहर आश्रम.